नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी B.Ed cap 3चा फॉर्म भरलेला आहे तर यांचं मी स्वागत करतो. B.Ed कॅपची प्रोव्हिजनल merit list यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आली होती आणि याच्यामध्ये जर काय तुमच्या नावामध्ये किंवा इतर माहितीमध्ये जर चूक झालेली असेल किंवा बदल करायचा असेल, त्याचबरोबर not consider merit list याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर यांना 13 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती. तर लक्षात घ्या की ज्या कॅन्डिडेटना ही एडिट फॉर्म करण्याची सुविधा देण्यात आली होती तर त्यांनी 13 तारखेपर्यंत केलंच असेल आणि याच्यानंतरची पुढची प्रोसेस असणार आहे फायनल merit list. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव नाही आहे, काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या जर तुम्ही दूर केल्यात किंवा त्या पूर्ण केल्या तर तुमचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे. फायनल merit list 16 तारखेला सायंकाळी 5 वाजल्यापासून पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. तर ज्यांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव असेल अशाच कॅन्डिडेटना B.Ed cap round 3मध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन म्हणजेच कॉलेज अलोकेशन राऊंडमध्ये विचार केला जाणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही प्रोसेस आहे. साधारणतः 18 तारखेपासून तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही दिलेले कॉलेजेस आहेत ते तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्ही काहीच नाही केलं तर फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव नक्की जाणार. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल किंवा नॉट कन्सिडरमध्ये नाव असेल तर तुम्हाला फॉर्ममध्ये त्रुटी दुरुस्त करावे लागतील, तरच तुम्हाला 16 तारखेला जी merit list प्रसिद्ध होणार आहे तर याच्यामध्ये नाव यावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही कॅप राऊंडमध्ये पात्र राहणार आहात. अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्वांसाठी आहे. 16 तारखेपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. 16 तारखेला सायंकाळी 5 वाजल्यानंतर अंतिम merit list प्रसिद्ध होईल. अंतिम merit list आल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे B.Ed cap round 3 आणि त्याच्यानंतर शेवटचा राऊंड आहे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड. तर या आता शेवटचेच राऊंड शिल्लक आहे, तर याच्या संदर्भात वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा.